नमस्कार, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट सध्या समोर आलेली आहे. सध्या जर बघितलं तर बातमी बुलढाणावरून आहे. काय बातमी आहे डिटेलमध्ये बघूयात. तर बुलढाणा जिल्ह्यात लाडकी बहीण योजना लाभार्थी पडताळणी दरम्यान 51,430 लाभार्थी महिलांचा लाभ तात्पुरता थांबवण्यात आला आहे. आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या जिल्हा परिषदेच्या कर्मचारी असलेल्या 199 बहिणींकडून लाभाची रक्कम वसूल करण्यात येणार आहे. यामध्ये जर बघितलं तर एक मोठी अपडेट आणखीन एक समोर आलेली आहे, ते म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आता KYC करणे गरजेचे आहे. जर तुम्ही eKYC केले नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ यामध्ये मिळणार नाही. आत्तापर्यंत 26 लाखावरून अधिक महिलांनी योजनेतून या ठिकाणी जे यांना बाद केले आहे. त्यानंतर अनेक महिलांचे अर्ज या ठिकाणी बाद केले जाणार आहे. त्यामुळे या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर eKYC करणे बंधनकारक आहे. आत्तापर्यंत 13 हप्ते सर्वांना जवळपास मिळालेले आहे. 14वा हप्ता जे आहे बऱ्याच जणांना मिळालेला नाही. 14वा हप्तासुद्धा पुढील काही काळामध्ये या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास या ठिकाणी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.